पैठणी, कांजीवरम, बनारसी, चंदेरी, पटोला, इकत, कोटा, डोरिया आणि काश्मीरी अशा अनेक साड्या असतात. त्यामध्येच ॲड झालेली असते आपली म्हणजे बांधणी साडी. बांधणी साडी ही प्रत्येक महिलेला आवडते, कारण बांधणीमध्ये देखील भरपूर प्रकार आहेत. शिफॉनमध्ये देखील आपल्याला सिल्कमध्ये देखील भरपूर प्रकारे आपल्याला बांधणीमध्ये नवीन नवीन पॅटर्न आणि नवीन नवीन कपड्यांमध्ये आपल्याला उपलब्ध असते. बांधणीची दरवर्षी नवीन नवीन पॅटर्न आपल्या मार्केटमध्ये येत असतात आणि प्रत्येकाच्या महिलेला ती भुरळ पडलेली असते बांधणी साडीची. बांधणी साडी अशी ती कधीही जुनी होत नाही आणि ही साडी तुम्ही जितकी महाग घेणार किंवा जेवढी स्वस्त घेणार तेवढी तुम्हाला मिळते. जसे की तीनशे किंवा दोनशे रुपयाला देखील आपल्याला या साड्या उपलब्ध असतात, ज्या आपण डेली यूज करू शकता. जी तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात पर्पल कलरची, ती फक्त दोनशे रुपयाची साडी आहे. मिशोवरनं तुम्ही ती साडी खरेदी करू शकतात. बाकी असते घरचोला. घरचोलामध्ये देखील भरपूर पॅटर्न आहे. क आता मागे निघाल्या होत्या ज्या घरचोला, त्यांच्यामध्ये जरदोशी वगैरे केलेली असायची, कुंदन लावलेलं असायचं, डायमंड लावलेलं असायच्या, त्या साड्या देखील खूप छान दिसतात. प्रत्येक महिलेने आपल्या बांधणी साडीमध्ये थोडे तरी पैसे इन्व्हेस्ट करायला हवे आणि प्रत्येक महिलेकडे बांधणी साडी असतेच, असं नाही की प्रत्येक महिलेकडे नसते, प्रत्येक महिलेकडे बांधणीची साडी असतेच. बांधणी साडीचा कलरचा विचार केला तर आपण त्यामध्ये चॉकलेटी कलरची साडी खूप सुंदर दिसते. हिरव्या कलरची साडी आणि त्यावरती चॉकलेटी कलरचं ब्लाऊज आणि चॉकलेटी कलरची साडी त्यावरती हिरव्या कलरचं ब्लाऊज खूप सुंदर दिसते आणि त्यामध्ये फोटो देखील खूप छान येतात. बांधणी साडीवरती तुम्ही नक्कीच बांगड्या वेअर करा, कारण बांधणी साडीवरती बांगड्या खूप सुंदर दिसतात. आपण ज्या कलरच्या साडी असते त्या कलरच्या नाही घातल्या तरी चालेल, पण हिरवा आणि लाल कलरच्या ज्या बांगड्या असतात ते या साडींवरती अतिशय सुंदर दिसतात. असेच तुमच्यासोबत नवीन नवीन ट्रेंड तुमच्यासोबत शेअर करत असते, न्यू फॅशन शेअर करत असते, म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.